नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 1 फेब्रुवारी म्हणजे उद्या आलेली आहे गणेश जयंती. तर दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. पुराण कथेनुसार या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येते म्हणून याला गणेश जयंती किंवा माघ जयंती असे सुद्धा म्हटले जाते. यावर्षी गणेश जयंतीला रवी योग तयार होत असून रात्री भद्र आणि दिवसभरामध्ये पंचक पाळण्यात येणार आहे. आपण दर चतुर्थीच्या दिवसभर गणपती बाप्पांचं व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करत असतो आणि यानंतर व्रत हे सोडत असतो. परंतु या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला चंद्राकडे पाहायची मनाई आहे. असे म्हटले जाते की या दिवशी चंद्राची पूजा ही केली जात नाही. माघी गणेश जयंती हा एक विशेष दिवस आहे, त्यामुळे आपण या दिवशी गणेशाची पूजन केल्याने विधिवत समस्या ह्या दूर होतात. आणि तर गणपती बाप्पांना विद्येचे देवता, हुशार देवता असे देखील म्हटले जाते. आपल्याला आपल्या मुलांसाठी आईने हा उपाय जो आहे तो करायचा आहे, होईल तेवढी सेवा करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय जो आहे तो सांगणार आहे. या दिवशी तुम्ही हा उपवास नाही केला तरी चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी नष्ट होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची प्रगती होईल. भरभरून असे मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर अशी कोणती तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत तुम्हाला करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि होईल तेवढा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सर्वांनाच व्रत करायचे आहे. हे व्रत केल्याने गणपती बाप्पा आपल्या प्रसन्न होतात. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या दिवशी व्रत करायचे आहे. हे व्रत आपल्याला खूप जास्त फायद्याचे असतात, कारण या दिवशी गणपती बाप्पा हे जन्म झालेला असतो. या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस देखील असतो आणि म्हणून या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व हे जे असतात तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. त्यामुळे या काळामध्ये केलेली पूजा, व्रत, उपाय व सर्व काही प्रभावी ठरतात. तसेच या व्हिडिओमध्ये मुलांसाठी जो काही मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यावरती मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तर तो हा 100% फायदेशीर ठरेल. प्रत्येक आईने न चुकता आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कुणी करायचा आहे, आईवडिलांनी मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी काळजी करत असाल तर मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, मुलांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांच्यावर कोणतेही दुःख संकट अडचणी हे येऊ नये, मुलांची हट्टीपणा करू नये, त्याचबरोबर सर्व काही ऐकावे असं प्रत्येक आई-वडिलांना वाटत असतं. परंतु सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाही किंवा मुलं ऐकत नाही. त्यामुळे घरामध्ये लहान मुलं असेल तर ती सतत किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील किंवा एखाद्या गोष्टीवरून सतत हट्टीपणा करत असतील किंवा मुलं सतत आजारी पडत असेल किंवा जी मोठी मुलं आहेत तर ती शाळेत जात असतील, अभ्यास करत असेल किंवा अभ्यास करून देखील त्यांना मार्क चांगले मिळत नसेल, मनासारखी प्रगती होत नसेल, मुलांना अभ्यासामध्ये यश येत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की मुलं भरपूर अभ्यास करतात परंतु प्रत्येक वेळेस त्यांना कमी मार्क पडतात किंवा आठवत नाही, परीक्षेमध्ये बसल्यानंतर त्यांना काही लक्षात राहत नाही आणि मुलं मनासारखे यश मिळत नाही. त्याचबरोबर जी मुलं भरभरून अभ्यास करतात किंवा शिकतात त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, अभ्यास करून देखील प्रगती होत नाही, उद्योग व्यवसायात असेल त्यांना चांगला व्यवसाय किंवा लग्न जमत नसेल, मुलं वयात आलेली असेल, मुलींचे लग्न जमत नसेल, यासारख्या समस्या दूर होण्यासाठी फक्त तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उपाय करण्यासाठी तुम्हाला दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे, देवपूजा वगैरे तुम्हाला करून घ्यायची आहे, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे, गणपती बाप्पांच्या मूर्तीवर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे किंवा तुम्हाला पंचामृताने केला तरी चालेल. शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्षाचं तुम्हाला पठण करायचं आहे किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अभिषेक केलेले जे पाणी असेल तर ते थेंब थेंब पाणी तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे किंवा माठामध्ये तुम्ही तीर्थ म्हणून टाकू शकता. तुम्ही जिथे प्यायचं पाणी ठेवता त्यामध्ये टाका. सकारात्मक लहरी त्यामध्ये जास्त असतात. ते गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. जेव्हा आपण जे काही तीर्थ मुलांना देतो मुलांची बुद्धी जी आहे तर ती वाढते असे म्हटलं जाते, एकाग्रता वाढते. म्हणून 2 थेंब का होईना मुलांना आवश्यक प्यायला द्यायचे आहे. उरलेले पाणी जे आहे तर ते पिण्याच्या माठामध्ये तुम्ही पंचामृत टाका किंवा पंचामृत असेल तर ते तुम्ही थोडं थोडं मुलांना प्यायला द्यायचं आहे आणि तुळशीला तुम्ही सोडून द्यायचं आहे. तर किंवा एखाद्या झाडाला घातलं तरी चालेल. दुर्वा फुलं, जास्वंदाची फुलं, त्याचबरोबर पांढरे तीळ, गुळ, खोबरं नैवेद्य दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे तर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेनुसार तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा केला तरी चालेल. हा उपाय करू शकतात. घरच्या घरी आपल्याला घरातल्या करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. मुलांसाठी आपण उपाय करणार आहोत तर त्या मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे, आसन द्यायचं आहे आणि आसनावरती बसवायचं आहे. आणि उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहे, ज्याला फुलं असतील अशा 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहे. मुलांच्या हातामध्ये लवंग द्यायचे आहे. 3 वेळा आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचा पठण करायचं आहे. आपल्याला एकदा फलश्रुती ही म्हणायची आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणायची गरज नाही. 3 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि शेवटी फलश्रुती म्हणायची आहे. यानंतर ओम गणपते नमः 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. आणि हा जप केल्यानंतर या 2 लवंगा ज्या आहेत तर त्या मुलांच्या हातातून गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायचे आहे. यानंतर तुम्ही दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, मुलांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी, मुलांवरती सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर 2 ते 3 तासाने त्या लवंगा गणपती बाप्पांसमोरून उचलायच्या आहे आणि तुमच्या मुलांना द्यायच्या आहे. आता जर मोठी मुलं असेल तर ते अथर्वशीर्ष ही सेवा तुम्ही स्वतः करा किंवा मुलांकडून करून घेणं शक्य असेल तर घ्यायची आहे. आई वडील, आजी आजोबा कुणीही मुलांसाठी हा उपाय जो आहे तो करू शकता. जर तुमची मुलं लहान असेल तर या लवंगा खाणार नाही, कारण लवंग ह्या तिखट असतात. मग काय करायचं आहे, एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे आणि त्यामध्ये ह्या लवंगा तुम्हाला अगदी बारीक करून पूड करून घालायचे आहे आणि मुलांना खाऊ घालायचे आहे. जर मोठी मुलं असेल तर त्यांना त्या लवंगा आहेत तर त्या तशाच खायला द्यायच्या आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा 2 लवंगाचा उपाय नक्की करून बघा. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. 100% तुमच्या मुलांचे तुम्हाला सर्व अडचणी दूर होऊन सकारात्मक ऊर्जा प्रदान करेल. त्यासाठी प्रत्येक आईने हा उपाय करायला विसरायचा नाही. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.